माझाच नाही तर माझ्या पुऱ्या पॅनलचा मी विजय करणार आहे. मी माझ्या स्वतःचा बोलत नाही आहे. माझे जे चारही पॅनल मी प्रभाग क्रमांक दहामध्ये उभी केलेले आहेत. आणि आपण जो प्रश्न केला, अनेक पन्नास वर्षापासून प्रभाग क्रमांक दहाची अवस्था परभणी शहर बघत आहे की कचऱ्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, नाले. आज दोन महिन्याखाली आपण बघितलं की झोपडपट्टी भागामध्ये असेल किंवा अनेक प्रभागा नगरामध्ये असेल की अतिवृष्टी इतकी भयंकर झाली की इथल्या प्र प्रस्थापित नेते कुठलेही येऊन प्रभाग क्रमांक दहाला बघण्यासाठी उपस्थित नव्हते. फक्त वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक दहामध्ये उतरून त्या सर्व लाभार्थ्यांना दहा दहा हजार रुपये मदत म्हणून शासनाकडून मिळवून दिलेली आहे.
वरच्या लेवलला काँग्रेसची आणि वंचितची युती झालेली आहे, तर परभणी महानगरपालिकेत सुद्धा युती होणार आहे का?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा निर्णय घेत असतात. मुंबईची जी महानगरपालिका आहे ती स्वतः बाळासाहेबाचे विचारानं झालेली आहे ती युती. परभणी शहरामध्ये अजूनही काँग्रेस आम्हाला किंवा कुठल्या प्रस्थापित पक्षाचा अजूनही आम्हाला प्रस्ताव आलेला नाही आहे. पण मी मीडियाची पत्रकार घेऊन मी सर्वांना प्रस्ताव पाठवलेला आहे. जर नक्कीच या दोन दिवसामध्ये जर प्रस्ताव कोणाचा आला तर मी युती करण्यास तयार आहे.
अन्यथा स्वबळावर
मी परभणी शहरामध्ये सर्व प्रभागामध्ये स्वबळावर वंचित बहुजन आघाडीचे पॅनल उभे करून आम्ही स्वबळावर लढणार आहोत. मी आताच तुम्हाला सांगितलं की युती झाली नाही तर मी पंधराला सोळाला सोळा प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पॅनल उभे करणार आहे. सध्या माझ्यापाशी ती लोकसंख्या आहे आणि उमेदवाराची पण लोकसंख्या आहे. सोळा सोळा प्रभाग जे एका प्रभागामध्ये चार उमेदवार आहेत आणि प्र प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पाच आहेत. तर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये बी मला पाचला पाच उमेदवार मिळालेले आहेत आणि सोळा प्र बाकी पंधरा प्रभागामध्ये मला चारला चारचे पॅनल मिळालेले आहेत. आणि आम्ही नि निश्चितच आम्ही स्वबळावर लढू आणि विजय प करू आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करू. आणि या तुमच्या माध्यमातून एवढं बी सांगू इच्छितो की प्र परभणीकरांनो, वंचित बहुजन आघाडी प्रत्येक वेळेस आपल्या गोरगरीब जनतेच्या पाठीशी आहे आणि राहणार आहे. आणि आपण या महानगरपालिकेच्या उद्देशाने वंचित बहुजन आघाडीचे काही उमेदवार निवडून द्यावा. नक्कीच आपल्याला पुढच्या कुठल्याही अडचणीला आपली वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत राहील. बघा, मी काही दिवसापूर्वी चार आठ दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन मी सर्वांना प्रस्ताव पाठवलेला आहे. ज्या कोणाची इच्छा असेल कुठल्याही बी जे पी सोडून आम्ही कुठल्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहोत. त्यांना आपला प्रस्ताव पाठवा, आम्ही बाळासाहेबाच्या आदेशानुसार त्याच्यासोबत युती करू. जे आता उमेदवार निवडून आल्यावर त्यांना सोबत राहायचा असेल विचार तर आम्ही सोबत राहू, त्यांना त्याच्या विचारापुरते राहिले ते विचारापुरते राहू.